नमस्कार मित्रांनो, विषय आपण पावसाळ्यामध्ये शेळ्यांना लागणारा सुक्का चाऱ्याचं नियोजन आताच करून ठेवा हे विषय आपण घेतलेला आहे. तर चला मग आपला विषय आपण त्या विषयाकडे वळूया मित्रांनो. तर त्याच्यामध्ये काय काय लागतं, काय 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 कोणता कोणता सुक्या चारा लागतो हे आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ चांगला होणार आहे. तर शेळी पालनासाठी खूप चांगला आहे मित्रांनो. तुम्हाला त्याच्यामधले सगळे तुम्हाला समजून काय आहे, कोणता लागतो कोणता नाही चारा. तर चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. चला मग मित्रांनो विषयाकडे वळूया. तर आता मित्रांनो साता चालू आहे तुरीचं, तुरी काढणं चालू आहे. तुरीचं भूस जमा करून ठेवायचं असं मित्रांनो, असं म्हणजे ज्याच्या ज्याच्या त्याच्या तुरीचा ज्याच्याकडे बैल नाही ते तुरीचं भूस जमा करून ठेवायचं. असं दोन चार दोन चार भोतं भोतं आणून आणून आपल्याला असे जमा करून ठेवायचे. आणि नंतर दुसरी गोष्ट म्हणजे हरभऱ्याचं बी भूस जमा करून ठेवायचं मित्रांनो. ते बी काम येतं आपल्याला आखाडतोंडी पावसाळ्यामध्ये आपल्याला ते शेळ्यासाठी. तर काय त्याच्यामध्ये आपण शेळ्यांच्या हे आणि गव्हाचं भूस बी जमा करायचं. आता होतापर्यंत मिशनी आल्यामुळे तर गव्हाचं भूस सापडू शकत नाही मित्रांनो. पण कसं आहे, कोणाचा थोडाफार 10-5 गुंठ्याचा गहू असला तिथे मिशीन जात नाही, एका एका एकराचा गहू असला तिथे मिशीन जात नाही. तर ते मिशनीतून आपण ते गहू निघत नसल्यामुळे ना तर आपण ते याच्या मयंत्रातून आपण हल्लेरातून काढून घेतो. हल्लेरातून काढले की ते भूस जमा करायचं, ते बी शेळ्या खात्यात भूस मित्रांनो. आणि एवढं जमा केल्याच्यानंतर याच्यामध्ये आपण काय करायचं, आपले 5 किलो मीठ आणायचं मित्रांनो. 5 किलो मीठ आणलं ना त्याच्यामध्ये टाकायचं. आपण भूस जमा करताना त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि असं असं पतला पतला असा सिलकाव मारून त्याच्यात टाकून द्यायचं, त्याच्यावरून भूस टाकायचं, जेणेकरून पावसाळ्यामध्ये शेळी पाणी पितेत आणि ते भूस चांगलं होतं राहतं, त्याला खराब होत नाही, काय नाही, काहीच नाही. आणि काय दुसरी गोष्ट म्हणजे काय, आता पावसाळ्यामध्ये ना पाऊस वरून चालू असला तर शेळ्या सोडता येत नाही शेळी पालनासाठी. ज्याच्याकडे 10-15 शेळ्या, 50-60 शेळी, 100 शेळी जे काय असेल ते, तर त्याच्यातून आपल्याला शेळ्या सोडता येत नाही. तर मग काय करायचं आपण, त्याच्यामध्ये टोपलं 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 आपलं असं भूस टाकून द्यायचं मित्रांनो. म्हणजे जेणेकरून आपली म्हणजे शेळीला त्या टायमामध्ये आता आता कसं आहे, आता चारा आहे कुठं बी की माणूस शेळ्या चारते, शेळ्या कुठं बी काय असलं तर कुठं बी आता पडीतं गिडीतं, आता तुरीचे रानं मोकळे झाले ते याच्यामध्ये जमते. पण पावसाळ्यामध्ये पेरणीच्या टायमामध्ये लोकं बांधावर शेळी येऊ देत नाही मित्रांनो. खरं सांगायचं म्हणजे कारण शेळी बांधावर येऊ देत नाही, लोकं पेरतेत गिरतेत, म्हणजे सोयाबीन गिबीन कपाशी गिपाशी लावून ते पेरून गिरून मोकळं होते मित्रांनो. त्याच्यामुळे ना आपण काय करायचं, आत्ताच आपलं कुटार गिटार भूस गीस जमा करून ठेवायचं, म्हणजे आखाड तोंडी आपल्या पावसाळ्याच्या टायमामध्ये त्याच्या कामी आलं पाहिजे मित्रांनो. त्याच्यासाठी आपला हे विषय होता आणि असंच तुम्ही करा मित्रांनो. आता कसं आहे, आता सीझन तुरीचं सीझन चालू आहे. आता तुरीचं झालं की अजून एका महिन्यामध्ये आपलं हरभऱ्याचं भूस येतं, हरभऱ्याचं झाले की गव्हाचे जिथे जात नाही तिथे ते आपण असं मिशनीतून जमा करून ठेवाय मित्रांनो. कहून तर जेणेकरून आपल्याला कोणाची गाडी बैलगाडी घ्यायची आणि ते जमा करून ठेवायचं मित्रांनो. एका ठिकाणी ढीर मारायचा आणि त्याच्यामध्ये मीठ टाका, जेणेकरून तुम्ही हुशार असाल तर मीठ टाका मित्रांनो. मिठानं बी शेळ्या पाणी पितेत, हे होते मित्रांनो. असं जेणेकरून म्हणजे आपला काही झालं म्हणजे चांगलं पाणी बी पितेत आणि सुरक्षित राहतं ते, म्हणजे खराब होत नाही, कुटार खराब होत नाही मित्रांनो. कसं आहे, पावसाळ्यामध्ये पाऊस त्याच्यावर पाणी पडलं की खराब होतं, पण आपण पन्नी गिन्नीनं मस्त पॅक करून ठेवायचं मित्रांनो. पॅक करून ठेवल्याच्या नंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये काही होत नाही मित्रांनो. हे आपला असा होता व्हिडिओ, कसा वाटला कसा नाही आम्हाला कमेंट करा. कसा शेळी पालनाचा आम्ही सगळी माहिती सांगितली कुटाराची याची, तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला कसा नाही. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. कसा वाटला कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो.